या मूर्तीचं काम चालू आहे. अं, ओमकार आपला तिला कलरिंग करतोय. नंतर तुम्हाला कलरिंग करताना मी दाखवेन. त्याच्यामध्ये रंग पण मस्त, रंगरंगोटी पण मस्त केलं आहे. सुबक नक्षीकाम आहे एकदम. ज्यावेळेला ही मूर्ती पूर्ण तयार होईल त्यावेळेला तुम्ही अजून बघू शकता त्याच्यामध्ये, कारण इकडे ह्या साईडला म्हणजे रायगड विभागात मूर्त्या सजवल्या जातात, त्यांना हिरे वगैरे लावले जातात. भरपूर अशा असंख्य मूर्त्या दिसतात तुम्हाला इथे. बघा, एक चांगल्या आपला मराठी माणूस पुढे जातोय. त्याला माझ्याकडून जेवढी मी आज ब्लॉग काढायला आलो आहे, जेवढी मदत होईल तेवढी मी नक्कीच करेन. ह्या इकडे सगळ्या ऑर्डर बऱ्यापैकी त्याच्या मूर्त्या गेलेल्या आहेत त्याच्या सांगण्यानुसार. त्याची मुलाखत देतोच मी तुम्हाला. हे बघा, मस्त अशी ही दगडूशेठ आहे ना?
हो, जाऊ दीड फूट दगड.
हा दीड फुटी दगडूशेठ आहे, बघू शकता. आणि तो बुकिंग पण झालेला आहे. अशा भरपूर.
तो बाजूला शिवरेकर फेटा, शिवरेकर फेटा.
हा कोणता शिवडेकर फेटा का? पण मस्त. ही किती इंची आहे? तेच आहे ना, सेमच आहे ना, दीडच आहेत ना?
दीड दीड फूट.
आणि या पाठीमागच्या दोन फूट आहेत का?
त्या दोन फूट.
नक्षीकाम अजून चालू आहे. जसं जसं बाप्पा जवळ येतील, म्हणजे आता दोन महिने दोन महिने वाटत नाही दोन.
आता बॉडी कलर होऊन बॉडी शेडिंग झाली आहे, कपडा कलर बाकी, कपडा कलर बाकी.
हा का? याचा का? या देवींच्या मूर्त्या आहेत, म्हणजे पार्वती आपली. तर आपण तो बनवतो, रंगरंगोटीचं काम करतो ते पण बघू शकता. इकडे मस्त अशा सुबक मूर्त्या आहेत, त्यांची कामं अजून व्हायची आहेत, ते पण बुकिंग झालं. तिकडे बघू शकता. मगाशी तुम्हाला दीड फुटी सांगितलं मी आणि अडीच फुटी दगडूशेठ आहे. इकडे बऱ्यापैकी जे आहेत ते बुकिंग झालेले आहेत आणि त्यांच्यावरती असं लेबल लावलेलं आहेत. त्यानंतर ह्या इथं मूर्त्या आहेत. इकडे ह्या साईडला पण आहे, भरपूर असा स्पेस घेतला आणि मस्त अशा शेंदुरी का या साईडचा.
इकडे शेंदुरी गणपती आहे. हा, इकडे इकडे युनिक आहे.
हम्म, वाव, थोडीफार हा काहीतरी वेगळंच असं वाटतंय.
पहिल्या या वर्षीचा नवीन मॉडेल आहे. हा माझ्या घरचा गणपती आहे.
हा घरचा आहे का तुझ्या?
हा,
तुझ्या वा वा, मस्त मस्त. म्हणजे त्याचं काम त्याने अजून भरपूर ठेवलं आहे, कारण त्याला तर मला असं वाटलं नंतर आरामात तो करेल.
माझ्या
बाकीच्यांचे जे बाप्पा आहेत तो सध्या त्याचं रंगरंगोटीचं काम त्याच्याकडून चालू आहे.
हा मैसुरी टिटवाळा दोन फुटाचा.
हा का?
बघा, बघू शकता मस्त अशी मूर्ती आहे. मी आलो यायला लेट झालो, त्यामुळे आता सध्या काळोख आहे, पण मस्त वाटते मूर्ती रंगवल्याच्या नंतर. अजून ती ही पण गेली मूर्ती.
ही पण घे.
हे किती फूट आहे आणि आपल्याकडच्या किती मूर्त्या गेल्यात बोलतो?
एकही ही दोन फूट. दोनशे प्लस झाल्या त्या वर्षी. गेल्या वर्षी दीडशे प्लस होत्या, यावर्षी दोनशे.
दोनशे प्लस. हां, अरे वा, अभिनंदन अभिनंदन तुझं, खरंच चांगलं. आणि बघितलं तर तुम्हाला जशा साईज पाहिजेत तशा तुम्हाला मूर्त्या भेटतील, इथे अवेलेबल आहेत. आपलाच मित्र आहे, नक्कीच खरेदी करा याच्याकडून. मला तर सगळ्यात म्हणाल तर मी आल्यापासून माझ्या नजरेत ही मूर्ती बसले. बाळ गणेश मस्त असे वाटतात, बघू शकता तुम्ही.
आणि आपलं ते कलर काम आहे ते पूर्ण असं
झालं ना ना अजून त्याचं? हम्म.
पूर्ण बघा चमक आहे पूर्ण बॉडीला.
हम्म. बघू शकता तुम्ही.
आणि हा फर्निचर वगैरे, हा राईट, जेवढे तुम्ही लाईट लावाल डेकोरेशन मध्ये अजून फुलणार.
लाईटला नंतर रिफ्लेक्ट होईल ना तो?
आणि हा फर्निचर पूर्ण लाकडासारखं वाटेल तुम्हाला, असं वाटेल ओरिजिनल लाकूड आहे का काय.
हम्म. हा, नाही नाही, मस्त एकदम.
हे बघा, हे बघा,
पेंटिंगचं काम पण तो स्वतःच करतोय घरी. हे बघा, म्हणजे जसं तुम्ही सांगाल तुमच्या पद्धतीने तो तुम्हाला कलरिंग वगैरे करून देईल.
हा फर्निचर पूर्ण. हा तुम्ही जे बोलाल ते, तुम्ही बोलला तुम्ही
आणि आ, मी काय म्हणतो तुला की तू म्हणजे डेकोरेशनचं पण काम करतो का, हिरे वगैरे ते?
म्हणजे पहिले आपण काय करतो, गणपती पूर्ण जसं तुम्ही पहिले आपण मॉडेल चॉईस करायला लावतो.
हां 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 हां.
म्हणजे मॉडेल एकदा चॉईस झाला, फिक्स झाला, म्हणजे तो तुम्ही नंतर त्याला काही करू शकता तुमच्या मर्जीप्रमाणे.
हम्म.
शाल धोतरचा कलर, गादी लोडचा कलर मारू शकता.
हां हां हां.
आणि त्यानंतर आपण रंगल्यानंतर आपण त्याला कसं आपल्याला डायमंडवर सूट होईल.
हां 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 हां.
आजकाल म्हणजे पहिले नुसते डायमंड आपण लावायचो जिथे जागा असेल तिथं, पण आजकाल आपण बघितलं मुंबई वगैरे साईडला तर कॉम्बिनेशननी डायमंड लावतात.
हां हां हां. हां. हम्म.
म्हणजे जसं शाल धोतरचा कलर आहे तसेच डायमंड वर्क होतं.
बरोबर बरोबर. हां हां हां.
तर ते आपण कस्टमरच्या आवडीनुसार करतो.
ओके, आवडीनुसार आपण करतो ना, बरोबर. कस्टमर तर सगळ्यात तेच तर महत्त्वाचं आहे हल्लीच्या ह्याच्यामध्ये, कस्टमर सॅटिस्फॅक्शन गेला पाहिजे.
म्हणजे कस्टमरला जे पाहिजे, कस्टमर आपल्याकडे आल्यानंतर रिटर्न नाही गेला पाहिजे, हे मित्र पहिलं आपलं ध्येय आहे.
बरोबर बरोबर बरोबर. नाही, चांगली गोष्ट आहे ना खरंच. मला पण आल्याच्या नंतर इथं म्हणजे भरपूर प्रसन्न वाटतं. असा गणपती बाप्पा असं वाटतं दोन महिने नाही राहिलेत, तर या दोन तीन दिवसात येतील असं वाटतंय. मन प्रसन्न झालं डायरेक्ट.
ही एक मूर्त म्हणजे सध्या जास्ती चालते मार्केटला, हा बालमूर्ती टाईप.
ही का? हां, छोटी मूर्ती आहे त्यामुळे तर बरं वाटतं आणि दिसायला पण एकदम सुबक आहे. हे बघा बालगणेश बघू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, जसं मगाशी तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे आज आपण एका ठिकाणी आलो मित्राच्या कारखान्याला भेट द्यायला. आपण आहोत सध्या तुपगावमध्ये, म्हणजे चौक एरियामध्ये, खालापूर विभागात. तर तिथं आपला मित्र आहे ओमकार गुरव, तर त्याच्या इथे कारखान्याला भेट द्यायला आलो. तर तुम्ही कारखाना म्हणजे बघू शकता पाठीमागे बाप्पांच्या अशा सुबक मूर्त्या आहेत. तर आपण त्याला भेट देतो, तर त्याच्याकडून जाणून घेऊ आपण की त्याची मेहनत कशी काय आणि किती महिन्याची मेहनत आहे आणि बाप्पाच्या सेवा करण्याचं काम जे त्याच्याकडून लाभतंय, तर त्याला पण विचारू आपण काय कशी काय मेहनत आहे आणि मूर्त्यांची साईज कसं काय बनवतो, कलरिंग काम, या सगळ्या गोष्टी आज आपण आपल्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तर चला ओमकारशी बोलूया आपण.
तर आता बघू शकता हा आपला मित्र आहे, त्याच्या आर्टचं नाव ओमकार. तुझ्या कारखान्याचं म्हणजे तुझ्या ह्याचं नाव काय आहे
नमस्कार, मी ओंकार गुरव. मी अ, खालापूर तालुका, रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील तुपगाव गावामध्ये राहतो. माझ्या कारखान्याचं नाव श्री स्वामी आर्ट तुपगाव.
आणि कधीपासून तू या व्यवसायाला, म्हणजे व्यवसायाला असं नाही म्हणतात, तुझ्या छंदाला सुरुवात केलीस?
अ, साधारणतः मी आठवी नववीला होतो तेव्हापासून मी या का गणपती कामाला सुरुवात केली.
हम्म.
म्हणजे काम करणं आहे ध्येय नव्हतं मनामध्ये, पण आवड गणपती बाप्पा जसं मला जशी सगळ्यांना आवड अशी तशी मलाही आवड होती.
एक आवड, हा.
आणि अशी का करता करता आमच्या गावामध्येच एक कार कारखाना आहे जो बरेच वर्ष म्हणजे चाळीस पन्नास वर्षापासून तो आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म.
आणि तिथे मुकेश आपटेकर म्हणजे म्हणून ज्यांचा कारखाना आहे, त्यांच्या कारखान्यात मी असंच राऊंड मारायला जायचो, फेरे मारायला जायचो गणपतीची आवड असल्यामुळे.
हम्म. हम्म. हा.
मग त्यांनी मला तिथं थोडंसं असंच ब्रश मारायला, पार्ट वगैरे मारायला बसवलं आणि तिथून सुरुवात झाली ती आजपर्यंत.
कामच वगैरे, हा, त्यावरून तुला आवड निर्माण झाली. किती वर्ष आली तुला म्हणजे याच्यामध्ये तू आता?
म्हणजे मी जेव्हापासून काम करतोय ते आत्तापर्यंत आठ ते नऊ वर्ष झाले आणि मग स्वतःचा कारखाना चालू केलेला दोन वर्ष झाले.
आठ ते नऊ वर्ष आले. हा, त्याला दोन वर्ष आली.
दोन वर्ष.
त्याला पण चांगला प्रतिसाद आहे, कारण गेल्या वर्षी पण मी तुझी मेहनत बघितली होती.
हं.
गेल्या वर्षी पण बऱ्याच मूर्त्या तुझ्या गेल्या होत्या आणि ह्या वर्षी तर आता मला तू सांगतोस की जशा ह्या इथे मूर्त्या दिसतात आपल्या श्रींच्या मूर्त्या दिसतात, यामधल्या बऱ्यापैकी मूर्त्या आताच्या ओंकारच्या गेलेल्या आहेत आणि बाप्पाच्या कृपेने त्याला अजून ऑर्डर येईल, कारण अजून दोन महिने आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही नक्षीकाम त्याचं बघू शकता. हे बघा, हे पेंटिंगचं काम आहे, तो आता करतोय, इथे चालू आहे. कशी मूर्ती बघा, सुबक आहे. आणि किती किती इंचच्या आपल्याकडे मूर्त्या आहेत
अ, आपल्याकडं म्हणजे आता प आपल्या विभाग जो आहे तो आता ग्रामीण भाग आहे.
स्टार्टिंग? हा
तर ग्रामीण भागामध्ये मग घरं मोठी असतात. तर मोठ्या घरांमध्ये अशी आणि कुटुंब एकत्र असतात.
हा, बरोबर
एका कुटुंबाने दोन दोन तीन तीन कुटुंब असतात, त्यांच्यामध्ये पाच पाच दहा दहा पोरं असतात.
बरोबर बरोबर. हम्म.
त्यामुळे प्रत्येकजण आपल्या हिशोबाने एक मूर्ती ठेवत असतो. तर आता आपल्या आसपासच्या गावामध्ये बघितलं तर एक नॅचरल साईज चालते ती दोन फुटाची.
बरोबर. दोन फुटाची, दीड ते दोन.
आणि पण आवडीनुसार लोक जी घेतात ते तीन फूट, अडीच फूट, साडेतीन फूट, पाच फुटापर्यंत सुद्धा चालतं आपल्या विभागामध्ये.
तीन ते अडीच फूट, पाच फुटापर्यंत आपला तर चालतो. हो,
तर पाच फुटाच्या मूर्ती पण आहेत आपल्याकडे.
आपल्याकडे आहेत.
आणि आपली सुरुवात ही एक फुटापासून होते.
एक फुटापासून झाले.
एक फुटापासून ते दहा फुटापर्यंत आपण मूर्ती करतो.
ओके ओके ओके. तर बघितलं या गोष्टी, म्हणजे तुम्हाला जी जेन्युअल साईज कोणती पाहिजे असेल तर ती तुम्हाला इथे भेटू शकते. आणि बाप्पाचा तो काम करतोय. ॲड्रेस पण सोपा आहे आपला. तुम्ही चौकमध्ये आला तर चौकमधून कोणाला पण विचारलं की तुपगाव कुठे आहे, आणि ओंकारचं नाव आपला धारकरी ओंकार, तर त्याचं नाव पण प्रसिद्ध आहे ओंकार गुरव म्हणून. तर तुम्ही आलात तर कोण पण सांगेल तुम्हाला. मी त्याचा ॲड्रेस तुम्हाला बाहेर मी फोटो काढलाय तर त्याचं पॅम्पलेटचा आणि ॲड्रेस डिटेलमध्ये देईन तुम्हाला, मेन्शन करेन आपल्या डिटेल्समध्ये. तर अजून ओंकार, एक किती महिने झाले तो आता चालू केलंस
साधारणतः तसं बघायला गेलं तर आता माझ हां माझ्याकडं जेव्हा पहिल्या वर्षी माझ्या कारखान्यामध्ये मी जेव्हा सुरुवात केली तर माझा जो मित्रपरिवारात जो माझा का चांगला आहे, म्हणजे बराच मित्रपरिवार आहे आजूबाजूच्या गावामध्ये आणि बाहेरच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा.
सुरुवात, म्हणजे आताच्या या सीझनची सुरुवात तुझी? हम्म. आपल्या शिवकार्यामुळे तर आपली ओळख भरपूर ठिकाणी झालेलीच आहे,
हां, आणि शिवकार्यामध्ये आम्ही गडकोटांवरती जातो, स्वतः शिवेंद्र पण गडकोटांवरती असतो. तर तिथं प्रत्येक जणाशी एक आमचे चांगले संबंध तयार झाले. तर तर त्या हिशोबाने माझे म्हणजे कस्टमर आपला माणूस आपला मराठी माणूस धंदा उतरला आहे तर या हिशोबाने आपल्याकडे येतात आणि आपण त्याचप्रमाणे समोरच्याला मूर्ती देण्याचं काम करतो.
संबंध जुळलेले आहेत.
तर अ, यावर्षी अ, म्हणजे आपण सुरुवात जी केली कामाला ती अ, एप्रिल महिन्यापासून केली.
एप्रिल महिन्यापासून चालू केलंस तू.
जे काम आपण वर्षभर पण करू शकतो, परंतु आवश्यकता नसल्यामुळे आपण अ, एप्रिलपासून सुरुवात करतो ते सप्टेंबरपर्यंत.
हां हां चालू केलंस. Okay okay. पण आता तर तुझी बऱ्यापैकी बुकिंग झाली आहे, त्यामुळे कस्टमर पण कंटिन्युअसली चालू असतील तुझ्या ते.
<chuckles> आता बऱ्यापैकी अ,
देवाच्या कृपेने अजून वाढेल ती भविष्यात नक्कीच.
म्हणजे पहिल्या वर्षी माझ्या जवळजवळ दीडशे मूर्ती क्रॉस झाल्या होत्या. असं कोणाला शक्यतो होत नाही.
पहिल्या वर्षी नाही ना सहजाजी पाय.
पन्नास मूर्ती जमवता जमवता नाकी दम येतात.
हो हो, पहिल्याच वर्षी एवढा रिस्पॉन्स तुला चांगला भेटला, भविष्यात पण भेटेलच ती तर.
अ, आणि दुसऱ्या वर्षी माझ्या अ, यावर्षी म्हणजे आत्तापर्यंत दोनशे मूर्ती, अजून एक महिना बाकी आहे. बरेच कस्टमर येतात, <chuckles> अर्ध्यांना रिटर्न पाठवायला लागतं.
ओके. हं. नाही, बरं आहे बरं आहे. नाही होईल बापाच्या कृपेने. तर मूर्त्या पण बघू शकता, मी तुम्हाला मगाशी सांगितलं की काम पण त्याचं एकदम सुरेख आहे, सुबेख आहे आणि कलरिंग पण भारी आहे. जसं तुम्हाला जसं पाहिजे त्या हिशोबात तो करून देतोय. बोलू आपण त्याशी अजून. नक्षीकाम पण तुम्ही त्याचं बघू शकता, एकदम सुरेख आहे आणि फिनिशिंग, कारण सगळ्यांचं महत्त्व ते फिनिशिंगवरती असते. फिनिशिंग बघू शकता त्यांची, एकदम सुबक आहे. काम पण मस्त करतं मनापासून, कारण श्रींची सेवा करायची म्हणजे त्याला काय म्हणतात त्याला, ती एक ही भेटली आहे. कला प्रत्येकाच्या अंगात नसते, सहजासहजी अशी कोणाला भेटत नाही. मस्त काम केलं. हे बघा, ही दगडूशेठची आहे जी मी तुम्हाला मगाशी तिथे मूर्ती दाखवली ह्या इथे, ती ही समथिंग दोन फुटी आहे, अडीच फुटी, दीड फुटी अशा या मूर्त्या आहेत. मस्त काम केलं त्याने, नक्षीकाम चांगलं आहे. आणि आता सजावट करतो, आपण दाखवू ज्या वेळेला तो काम करेल त्यावेळेला. तर कोणाला बुकिंग करायचं असेल, अजून पण त्याच्याकडे मूर्त्या आहेत अवेलेबल, तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर देईन त्याचा, तर तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करा आणि त्याच्याशी बोलून घ्या. तुम्हाला जी काय माहिती पाहिजे असेल, मूर्त्या कुठल्या पाहिजे असतील तर देईल तो. आता थोड्या वेळापूर्वी त्याच्याकडे कस्टमर आलेले, म्हणजे दरवर्षीचे कस्टमर आहेत त्याच्याकडचे, तर त्याने बुकिंग त्याच्याकडे लेट केली, म्हणजे पहिला तो घेईन घेईन बोलला होता आणि त्याच्यासाठी आता ती एवढ्या मूर्त्या बघितल्यात तर अवेलेबल राहिली नाही. कारण काय काय प्रत्येक वर्षी प्रत्येकाचा गणपती ठरलेला असतो का, कारण आमचा आहे लालबागचा राजा, जसं गावाला मी आम्ही रत्नागिरीमध्ये बसवत होतो आणि इथे आता मित्राचा त्या एक आपला दगडूशेठ गणपती होता, त्याची साईज होती सव्वा किती अडीच फूटचा होता का तो, तर तो त्याला लेट बुकिंग झाली ना त्याची, त्यामुळे त्याला आत्ताच माझ्यासमोर आला, तर मी शूट नाही केलं कारण ते ओमकारशी बोलत होते, तर लेट झालं.
लेट बुकिंग झाली.
त्यामुळे मग एक काही त्यांच्या घरगुती कारणामुळे त्याचं लेट झालं, तर आता त्याला मूर्ती अवेलेबल होत नाही आहे. पण ओमकारनी, मी तर आता आता तो माझ्याशी बोलला नाही कारण मी ऐकत होतो या गोष्टी, तर त्यांनी त्याला अशी सांगितलं आहे की मी तुला मी मूर्ती आणून देईन म्हणून. आणि त्याच्यानंतर आणल्याच्या नंतर, कारण आता पाऊस भरपूर चालू आहे रायगड जिल्ह्यात, तर ती सुकायचं पण काम, तर ते जिकरीचं आहे ना काम, कारण
सुकायला जी म्हणजे ते <laughs> स्वतःच्या ह्याच्यावरती भरोशावर, म्हणजे रिक्सवरती, एकदम रिक्स, कारण मूर्ती आहे ती शेवटी.
रिक्सवरती. हां, बरोबर बरोबर.
आणि कसं असतं, पी ओ पी मातीला जर आपण बळ स्वतःहून त्याची एक नॅचरल सेटिंग असते, त्या सेटिंगमध्ये दहा पंधरा दिवसात ती सुकते.
हां हां.
पी ओ पी पण तसंच आहे, तिला सेटिंग त्यांचे एक स्वतःचा गुणधर्म आहे, त्या सेटिंगमध्ये सुकतात.
हम्म, हम्म, हम्म. हां हां हां.
पण आपण त्याला जर हीट देऊन बळ सुकवायला जाऊ तर त्याची ठिसूळ होतात.
जास्त हां. ओके ओके.
पण अशी रिक्स आपल्याला घ्यायला लागते, कारण आणि हेच मेन चॅलेंज आहे.
हां, मग ती कधी बसवताना ना, बरोबर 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 बरोबर.
हे चॅलेंज एक्सेप्ट केलं तरच मजा आहे.
तुझं नक्षीकाम मी आत्ताच त्या बाप्पांना बघितलं नक्षीकाम, आता ह्यांना पण दाखवलं की नक्षीकाम एवढं सुबक आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता फिनिशिंग बघा वरती मस्त केलं आहे.
आखणी वगैरे डोळ्यांची
डोळ्यांची आखणी मी तेच दाखवत होतो, तो खाली गेला होतास त्या वेळेला. तो खाली जे आता हे टेरेसवरती आहेत सगळे गणपती, खाली किती तीन फुटाचे गणपती आहेत ना, अडीच तीन फुटाचे.
खाली अडीच फूट, तीन फूट, साडेतीन फूट, चार फूट, पाच फूट आणि दहा फूट.
ओके, ते पण आपण बघू थोड्या वेळात. तिथे आता त्याच्याकडून विचारत नक्षीकाम करतो ते पण दाखवतो तुम्हाला. तू दाखवशील आमच्या प्रेक्षकांसाठी काय कसं काय हे करतोस कलरिंगचं काम?
आता या गणपतीमध्ये आपण याचा फर्निचरचा कलर मारलेला आहे, गादी मारलेली आहे, धोतर शाल मारलेली आहे.
हम्म. ओके.
आणि पूर्वी सगळ्यात पहिली जी प्रोसेस आहे, म्हणजे आपण प्रोसेस तुम्हाला सांगतो, आपण कच्च्या मूर्ती जेव्हा साच्यातून बाहेर काढतो तेव्हा काढल्यानंतर तिला रफनेस असतो, पण आपण त्याला पूर्ण पॉलिश पेपरनी घासतो.
ओके. हम्म. हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म. पॉलिश वगैरे घासून, हां.
तिचे जे गॅप आहेत, गॅप म्हणजे डोळ्याची गॅप झाली वरची, त्या गॅप सगळ्या आपण साफ करतो.
हां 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 हां.
म्हणजे आपण आखीव रेखीव बोलतो ना, ते हे रेखीव काम हे असतं ते.
ओके. अरे हां हां.
आणि ते साफ केल्यानंतर आपण पॉलिश पेपरनी घासतो आणि त्यानंतर बारीक बारीक होलं येतात, स्पॉट येतात, ते आपण पी ओ पीने परत बुजवतो.
ओके ओके ओके. हम्म, हम्म, हम्म. परत ब हा हे करता.
आणि त्यानंतर आपण म्हणजे आता प्रत्येकजण कुठला कलर वापरतो माहीत नाही, पण मी माझं सांगतोय, मी प्रत्येक कलर आहे गणपतीचा तो सगळे एशियन पेंटचे कलर वापरतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. ओके.
एशियन पेंटचे, त्यामुळे त्या कलरला फिनिशिंग चांगली असते, मार्केटमध्ये ते कलर जास्ती चालतात.
हम्म.
मग ते कलर मारले तीन हात का त्यानंतर त्याला परत त्याला घासायचं, परत प्लास्टिक पेंट एशियनला मारतो आणि त्यानंतर बॉडी कलर आणि बॉडी कलर नंतर मग बॉडी शेडिंग.
हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म. ओके. बघा तुम्ही मेहनत बघाल याच्यामागची किती.
त्याला बॉडी शेडिंग झालेली आहे.
आणि तुम्ही म्हणता की हल्ली मूर्तीच्या प्राईस वाढल्यात, तर त्याच्यामागची कारणं पण ही आहेत की आपण नुसतं बोलून चालत नाही, का त्यामागे काहीतरी लॉजिक आहे.
हां,
हे तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही आतमध्ये त्या ह्याच्यामध्ये घुसाल त्यावेळेला समजेल. वाढले ठीक आहे, पण बाकीच्या काही गोष्टी आहेत त्या पण वाढल्या आहेत, त्यामुळे त्यांना पण ते परवडत नाही आहे.
कारण आता जर आपण गणपतीचं सुरुवातीला बघायला गेलो तर त्याला साचा पाडण्यासाठी आपल्याला माती वापरायला लागते. ती माती गुजरात साईडनी, राजस्थान साईडनी येते, त्या आपल्याकडे नाही भेटत.
हम्म. ओके.
त्यानंतर पी ओ पी झाली तर पी ओ पी पण तिकडूनच येते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
काथ्या असतो कास्टिंगसाठी, तो काथ्या पण तिकडूनच येतो. मग या गोष्टीचे सगळे रेट वाढले, त्या ट्रॅव्हलिंगचे रेट वाढलेत.
बरोबर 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 बरोबर.
स्वतः आम्हाला पण जायला लागतं डबल. गेल्या वर्षी जो समजा उदाहरणार्थ दोन हजार रुपये ट्रॅव्हलिंगला द्यायला लागत होते, यावर्षी तीन हजार, अडीच किंवा तीन, म्हणजे डायरेक्ट पाचशे आणि हजारनी वाढले लागले.
तीन हजार झालं. बरोबर बरोबर. वाढलेत.
तर आम्हाला डायरेक्ट इथं आम्ही पाचशे हजार वाढू नाही शकत, नाहीतर आम्हाला प्रॉब्लेम होईल.
नाही नाही, बरोबर बरोबर. कस्टमरची लिंक तुटते, बरोबर.
आम्ही किती वाढवणार, पन्नास रुपये शंभर रुपये वाढवू शकतो.
शंभर रुपये वाढवून.
पण कधी कधी काही कस्टमर ते पण की थोडं हे करतात, किचकिच करतात, पण धंदा बोलला तर या गोष्टी सहन कराव्या लागतात.
हां, ते तर झालं. ठीक आहे, तुझं काम खूप चांगलं आहे आणि भविष्यात तुला अजून म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठा कारखाना बरोबर आपले दोन दोन टेरेस भरू देत, ही तुला मी नक्कीच शुभेच्छा देईन.
हम्म.
तर चला त्याचं आपण नक्षीकाम आता बघूया.
आता आपण याला याला आता काम झालेलं आहे, फिनिश झालं आहे. फक्त याचं काम काय बाकी आहे, पाट कलर बाकी आहे आणि याचा गोल्डन कलर बाकी आहे.
हम्म. ओके.
तर गोल्डन कलर उठून येण्यासाठी, चमकून येण्यासाठी त्याला पहिले वॉर्निश मारतात.
हम्म. ओके.
तर तो वॉर्निश हा वाला डबा असतो तिथं
हम्म, हम्म, हम्म.
वॉर्निश, आणि तो आता आपण या डब्यामध्ये घेतला आहे आणि तो आपल्याला मारतो.
हम्म.
पण हा मारताना घेतल्यानंतर डायरेक्ट जर तुम्ही मारायला जाल तर तो थोडा पातळ असतो पाण्यासारखा, म्हणून जर आपण इथे जर मारला जो तर तो असा रेळा इथे चेहऱ्यावर उतरण्याचा चान्सेस असतात.
हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म. खाली येणार, खाली येणार. बरोबर, बरोबर.
मग तो त्या हिशोबाने जपून मग आम्ही काय करतो, समजा उद्या जर आम्हाला वॉर्निशचे दहा गणपती किंवा वीस गणपती काढायचे तर त्या हिशोबाने आम्ही आदल्या दिवशी रात्री तो डब्यात काढून ठेवतो.
बरोबर, बरोबर. करायचं तर आदल्या दिवशी. बरोबर, बरोबर.
मग तो थोडासा सुकतो, थोडा जाड होतो.
बघा, ह्या ह्या पण गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजेत. तर तो या गोष्टीत रुळलेला आहे.
<laughs> आणि या वॉर्निशचा जेवढा लेअर जाड तेवढी जी गोल्डन आहे ना ती उठून दिसणार, उठून दिसणार.
हम्म. हम्म. ते अजून उठून दिसणार, चमकून दिसणार. बरोबर, बरोबर.
तर हा असं घेऊन आपण असं मारतो त्याला. आणि हा मारताना तुमचा कुठं थेंब पडलाय का किंवा कुठं रेळा येतोय का ही काळजी घ्यायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे कधी कधी असं वाटतं की हे काय ब्रश कलरचं काम, आता गनचं आणि आखणीचं काम हार्ड आहे.
हम्म. हम्म.
आपण बोलतो बाकीचे कपडा कलर आहे ते सोपं आहे, ब्रश घ्यायचा आहे मारायचा आहे, पण त्याला पण कला आहे.
ओके. क- नाही नाही, ती गोष्ट खरी आहे.
तुम्हाला कुठे डाग पडला नाही पाहिजे, धोतरावर शालीवर कलर कलर मारताना त्याचे ब्रश उठले नाही पाहिजे, तो एक संघ कलर दिसला पाहिजे.
बारकाईने तुम्हाला करणंच आहे. हम्म.
या सगळ्या गोष्टी बघून करायला लागतात.
ओके. नाही, खरी गोष्ट आहे. मी तुला मगाशी जसं विचारलं तसं तू ही कला कोणाकडून शिकला होतास? म्हणजे तुझ्या इकडे आता कोण कोण एकटाच एवढं सगळं मॅनेज करतोस की कसं काय?
नाही, कसं आहे, या काम एकट्याच्या एकट्याने होण्यासारखं नाही आहे.
हम्म.
तर सुरुवातीला मी जे मी तुम्हाला मगाशी सांगितलं, श्री गणेश श्री गणेश कला केंद्र तुपगाव, त्याचे प्रोप्रायटर मुकेश आपटेकर आहेत, त्यांच्याकडे मी या कामासाठी सुरुवातीला गेलो.
हम्म. हम्म.
तर त्यांनी मला सुरुवातीला मी आवड म्हणून करायचो, पण त्यानंतर त्यांनी मी काम म्हणून काम करायला लागलो.
हम्म.
मग त्यानंतर त्याच्या कामातले जे बारकावे असतात, जे मी तुम्हाला सांगितलं वॉर्निश मारताना अशा पद्धतीने मारतात, तर ते मला त्यांनी ते शिकवलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर, बरोबर. ते तू आत्मसात केलं. हां, शिकवलं तुला.
असं कोण म्हणजे प्रत्येक गोष्टी कोण कोणाला शिकवतं, त्यांनी शिकवलं.
सांगत नाही. नाही, बरोबर, बरोबर.
मग मुकेश आपटेकर जे आहेत त्यां ते जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं आणि ते आर्टिस्ट म्हणून आता ॲटलबमध्ये काम करतात, त्यांनी मला शिकवलं.
हम्म. ओके. हम्म, हम्म.
त्यानंतर राहुल गायकवाड होते, त्यानंतर तिथं काम करायचे.
हम्म. ओके.
त्यानंतर रोहन पोळेकर, ते पण असतात आपल्याकडं.
हां.
तर त्यांनी पण मला बराचसा सपोर्ट केला धंद्यामध्ये आणि कामामध्ये पण त्यांनी जे कामातले बारकावे आहेत, ज्या आयडिया आहेत, आर्ट साईडमध्ये आयडियांना महत्त्व आहे, त्या आयडिया त्यांनी मला शिकवल्या.
ओके. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि आत्ताच्या काळात आत्ता जर आपण बघितलं तर आमच्या घरातले मला सगळे स सपोर्ट करतात, कारण धंद्यामध्ये सपोर्ट लागतो.
नाही नाही पाहिजे ते एकट्याच्या. बरोबर, बरोबर.
तर मग म्हणजे आता जर आपण हां धंद्यामध्ये उतरायचा झाला तर मराठी माणूस घाबरतो आणि सुरुवातीला मी पण घाबरत होतो.
सपोर्ट असेल तर होऊ शकत नाही एवढी मोष्ट मोठी गोष्ट करायची म्हटलं तर. नाही नाही.
पण आमच्या फॅमिलीमध्ये संपूर्ण कुटुंबामध्ये पूर्वीपासून आत्तापर्यंत धंदा करणारा मी एकटा मुलगा आहे.
अरे वा वा वा. नाही, शुभेच्छा त्यासाठी तुला.
तर यामागं सर्व सर्व माझे आई वडील आहेत आणि माझे आई वडील आहेत, त्यांनी मला खूप मदत केली.
रिक्स आहे तर आहे, पैसा आहे.
म्हणजे फायनान्शियल गोष्टी मॅटर करतात आणि तो विश्वास ठेवून फायनान्शियल गोष्टी त्यांनी मला सपोर्ट केला.
नाही नाही, दिसतंय दिसतंय ते. हम्म.
बाकीच्या गोष्टी पण रात्र रात्रभर ते जागतात आणि माझ्या आई पण मला कधी रात्री दोन वाजता झोप येते काम करताना, तीन वाजता आम्ही तीन तीन चार चार वाजेपर्यंत काम करतो.
हम्म.
वेळोवेळी चहा देणं या गोष्ट करतात.
नाही, याला ह्या गोष्टीला सपोर्ट पाहिजेत आणि सपोर्ट शिवाय काहीच होऊ शकत नाही, खरी गोष्ट आहे.
त्यानंतर माझी बहीण श्रद्धा गुरव आहे, ती पण आता जॉबला असते, पण ती पण त्यातून वेळ काढून डायमंड वर्क वगैरे शेवटच्या वेळेला जेव्हा मी पूर्ण वीक होतो, तब्येत डाऊन होते, <laughs> तो पण ती पण मदत करते.
हम्म, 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 हम्म. हो, श्रद्धाला मी तर ओळखतो पहिल्यापासून, माहिती आहे.
त्यानंतर दुसरी बहीण माझी लीना गुरव आहे, ती पण पुण्याला आत्ता असते, तर ती पण मधून मधून राऊंड मारते, अपडेट घेत राहते का कसं चाललंय काम तुझं कसं, ती पण मदत करते.
नाही, पाहिजे पाहिजे, खरी गोष्ट आहे. नाही नाही, बरोबर. मी तुम्हाला जसं सांगितल्याप्रमाणे सपोर्ट तर पाहिजेच.
त्यानंतर
ही गोष्ट बघा, त्याच्या एकट्याचेच हात नाही आहेत, किती जणांचे हात त्याला मदत करतात.
आणि महत्त्वाची गोष्ट, जे दोन व्यक्तींची मी आवर्जून नाव घेईल, एक माझा काकांचा मुलगा साहिल गुरव आणि दुसरा सुमित राठोड, म्हणजे आमच्या बाजूला राहतो तो मुलगा, माझ्याकडे तो बाराही महिने आणि कंटिन्यू माझ्याबरोबर असतो तो.
हम्म. हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म.
सुमित आणि साहिल ही दोन मुलं माझ्या धंद्यामध्ये बरीच मदत करतात, बरीच मदत करतात.
हम्म. नाही नाही, पाहिजेच पाहिजेच. मित्रच तर हल्ली फॅमिलीपेक्षा पण जवळ आहेत. आपले पण असे भरपूर जमा केलेले आहेत, तर बघू शकता हे बघा. तर चला आता आपण आता खालच्या मूर्त्या बघायला जाऊ. तुम्हाला जर आवडेल तर कॉन्टॅक्ट नंबर मी देईन त्याचा नक्की स्क्रीनवरती, तर तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर त्याच्या बाप्पांना आपल्या बुकिंग करा. आता वरच्या टेरेसवरच्या बघितलं, आता आपण आता खाली आलो. हे बघा, ही मूर्ती, बाप्पाची मूर्ती बघू शकता. ही किती फूट आहे ओमकार?
गरुडावर आहे, गरुडावर आहे, पाच फुटाची माऊली अवतार आहे.
पाच फुटाची आहे का? माऊली अवतार का? आणि हे पण हे बघा, त्यांचं काम चालू आहे अजून गणपतींचं.
इकडे पेशवाई अडीच फूट,
हा पेशवाई अडीच फूट. आणि हा
हा मयूर सिंहासन, मागं जे दोन मोर आहेत मयूर सिंहासन.
हम्म, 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 हम्म. आणि हा
हा आहे वेलिंग.
वेली. आणि हा असा हा का?
आणि साधारणतः या मूर्ती चांगल्या म्हणजे चालतात मार्केटला, कारण सोबर आहेत व्यवस्थित.
ही किती फूट आहे?
तीन फुट
तीन फुटाची ना? आणि हे का असं केलंस तू म्हणजे बाप्पा?
हे आता कसं आहे, जे आपण बुकिंग करतो त्यासाठीच मागे सांगितलं, एप्रिलपासून काम चालू करतो.
हम्म. हां हां हां. ओके.
आपली लोक जसं गणपती जवळ येतील, एक दोन महिने राहतील, एक दोन पण नाही, वीस पंचवीस दिवसात तेव्हा सांगतात आपल्याला की गणपती पाहिजे.
बरोबर.
मग अशा टायमाला जेव्हा ओला गणपती आणतो मग त्यांना अशी हीट द्यायला लागते पूर्ण, आणि हीट ती वरतून निघून नको जायला, त्यामुळं त्याला कापडाने बांधून ठेवायचं.
ओके ओके. हां हां हां. हीट द्यायला लागते. ओके ओके. म्हणून ते कापड वगैरे त्याच्याला टाकलेलं, कवर केलेलं.
असे दोन तास ते ठेवायला लागते, दोन तीन भट्ट्या अशा टाकल्या तर गणपती क्लिअर होतो.
ओके. आणि ही तर एक नंबर, म्हणजे ह्या वर्षीचं सगळ्यांचं आकर्षण असं राम मंदिर, तर त्याच्यावरती बनवले.
इकडं आकर्षण राम मंदिर,
खूप मस्त असं वाटतंय. हे किती फूट आहे?
ही तीन फूट आहे राम मंदिर, याला साईडला मंदिर आहे, इकडे रामाचा अवतार दिलाय आणि मध्ये गणपती आहे.
तीन फूट आहे. ओके. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा इथे ती पण बुकिंग झालेली आहे I think so.
हा सगळे ऑल सोल्ड.
Aniket कराड्याचं आहे का?
कराड्याचे, कराड्याची रासायनिक कराडे.
ओके, म्हणजे आपल्या इकडे रसायनी कराड्याचा कोणतरी आहे, त्यांनी घेतले ही. हे बघा, ही मूर्ती राम मंदिराची जशी मी तुम्हाला दाखवली ती.
ही जयदास ठोंबरे म्हणून आहेत आपल्या हातमलीचे.
वाव. ओके.
आणि ही मूर्ती ही मूर्ती झाली आपली लोणावळा, लोणावळा मूर्ती तीन फुट, आमचे मामा आहेत त्यांनी घेतलेली मूर्ती.
हम्म. लोणावळ्यामध्ये. हां. ओके, म्हणजे एवढ्या लांबून पण तुला मागणी आहेच ना.
त्यानंतर ही साडेतीन फुटाची आहे, ही साडेतीन फुटाची.
हम्म.
त्यानंतर ही पण साडेतीन फुटाची आहे.
ओके.
ही टिटवाळा गणपती आहे तीन फुटाचा.
ओके.
आणि हे मूषक आहेत का इकडे?
इकडे एक मूषक ठेवले.
हम्म. हम्म. हे बघा, हे पण बघू शकता तुम्ही, काय काय जण ते पण घेऊन जातात.
हे बघ. ओके.
मस्त असे आहेत.
आणि वरती पूर्ण रॅकला लावले.
हम्म. बजरंगबली, अरे वा.
हा. आणि महत्वाची गोष्ट, चिंच पोकळीचं चिंतामणी.
हम्म. हे बघा, ही चिंतामणीची मूर्ती असते. चिंतामणीचं आगमन असतं ते चिंतामणी पण त्याने आणलं इथे. ही किती फुटे? ही पण तीन फुटे असेल ना?
ही तीन फूट, तीन फूट
मस्त असं सुबक नक्षीकाम आहे त्याच्यावरती. पण त्याचं पेंटिंगचं काम करेल तो नंतर, त्यावेळेला पण आपण येऊ, त्यावेळेला पण दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
करेल.
आणि ही इकडे सगळ्यात
ही इकडे मूषक सिंहासन, इथं साईडला मूषक दिलाय आणि सिंहासन.
ओके. हम्म. आणि ही सगळ्यात त्याच्या इथली मोठी मूर्ती आहे.
ही शान आहे, शान.
अं, ही किती अं, एक दहा फुटाची मूर्ती आहे.
ही दहा फूट. हिला प्रभावळ जॉईन केली, मागची बॅकग्राऊंड जॉईन केली का दहा फुटाचं.
ओके. हां, तो जो तू ठेवलायस तो तोच आहे का तिथली ती प्रभावळ?
हा, तोच प्रभाव आहे.
ओके.
दहा फुटाची मूर्त आहे. आणि
ही कुणाची आहे? म्हणजे आपल्या मंडळाची वेगळी आहे की कुणाची?
ही रसायनीचा, म्हणजे रसायनीमध्ये एक मंडळ आहे वावेघर.
वावेघरमध्ये तू देतोस तीच, कारण आम्हाला त्याचा ढोल तसा आमचा पथक आहे, तर त्याला त्यांचं आगमन असतं, तर तीच ही वावेघरच्या मंडळाची मूर्ती आहे.
हा,
हे बघू शकता तुम्ही, हे बघा.
वावेघर, वावेघरला जाते ती.
ओके.
रसायनीचा राजा त्यांनी डायरेक्ट टाकलाय. आणि एवढी मोठी मूर्त रसायनीत कुठं नसते आणि ते आपल्या कारखान्यातून जाते.
हां, ते माहिती आहे. नसते नसते नसते. नाही नाही, ती गोष्ट आहे. आहेत आपल्या इथे पण आता रसायनिक पण वाढलेत, भरपूर मंडळ आहेत, ते आणतात.
आणि गेल्या वर्षी त्यांनी ही मूर्त आपल्याकडून घेतली.
हम्म.
तर महत्वाची म्हणजे या गणपतीची आखणी त्यांना आवडली, जी डोळ्यांची आखणी ती आमच्या रेश्मा रेश्मा साळवी म्हणून आहेत कुंभार, रेश्मा कुंभार आहेत, ते त्या डोळ्यांची आखणी मारतात आणि त्या आखणीमुळे हा गणपती आपल्याकडे आलाय.
ओके. हां हां, नाही ते मी नक्षीकाम दाखवलं, मस्त आहे तुझं. हम्म, हम्म. हम्म. Okay okay okay.
म्हणजे त्यांचं पण तेवढाच योगदान आहे गणपती.
एक मोलाचं योगदान आहे यामध्ये. अजून काम झालेलं नाही आहे, ज्या वेळेला काम राहील त्यावेळेला मी तुम्हाला दाखवेन.
फिनिशिंग झाली फक्त.
अ, अजून एक तुला प्रश्न विचारण्यासारखं वाटतं, तू एवढ्या मोठ्या ज्या आणल्यात मोठ्या, बरोबर आहेत, तर त्याच्यात तुला सहकार्य कोणाचं असतं? कारण एवढी दीड फुटाची दोन फुटाची मूर्ती उचलायचं म्हटलं तरी आपल्याला जड जाते, मग तू कसं काय ते मॅनेज करतो?
आता या मूर्तीचा कसं पण केलं तर वेट एक सत्तर ऐंशी किलोच्या वर आसपास किंवा वरती असेल, पण अशा आणि सुकल्यानंतर थोडासा लाईट पाच एक किलो कमी होतं, पण सत्तर ऐंशी किलो असतं.
हां. ओके. हम्म, हम्म, हम्म.
तर अशा मूर्ती उचलायला खूप मेहनत लागते.
हम्म.
आणि आमच्या काकाचा मुलगा अभिजित, दुसरा मितेश,
हम्म, हम्म. हम्म. अरे लाईट गेली, थांबा दोन मिनिटं. नाही बोल तू बोल, मी फ्लॅश लावतो, बोल. हां बोल, काय म्हणतो परत?
ज्या मूर्ती बरंच वजन असतं, एक सत्तर ऐंशी किलो, म्हणजे एवढ्या एकट्याला उचलू तर शकत नाही.
ओके.
आणि आकारमान छोटा असलं आणि वजन जास्त असलं तरी हरकत नाही, ते आपण उचलू शकतो.
हम्म. हम्म, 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 हम्म.
पूर्वीच्या काळी जसे गोटे उचलायचे तसे, पण याचं आकारमान पण मोठं आहे, नाजूक आहे, त्यामुळे ती व्यवस्थित उचलायला लागते.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
आमचा अभिजित आणि मितेश आहे, काकांची दोन्ही मुलं, ती मला मदत करतात उचलायला मूर्ती.
हम्म, हम्म, हम्म. नाही, हातभार लागलेच पाहिजेत, ती खरी गोष्ट आहे, मिळून मिसळून. तर लाईट गेलं आपले, आपला बऱ्यापैकी शूट झालेला आहे, दाखवेन तुम्हाला मी. आणि तुम्हाला जसं सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पाहिजे असतील तर लवकर लवकर ओमकारला कॉन्टॅक्ट करा. जरी त्याचा नंबर नाही लागला तर मला मेसेज करा.
आणि यावर्षी दहा या सप्ट ऑगस्टच्या दहा तारखेपर्यंत बुकिंग घेणार.
ओके.
मी मागेच मेसेज टाकला होता की बुकिंग बंद झाले, पण गिरायकांचा प्रसि-, प्रति-, प्रतिसाद बराच आहे, तर त्यामुळे मी दहा तारीख वाढवले, पण दहा तारखेला स्टॉप करणार.
हम्म. चांगला होता तुला हा. ओके. नक्कीच नक्कीच आपल्याकडून जेवढं होईल तेवढं आपण त्याला बुकिंग देण्याचा प्रयत्न करू. तर चला आपला ब्लॉग आपण इथेच एंड करू. गणपती बाप्पा मोरया.